तर सकाळी सकाळी कुठं चाललो आहे आम्ही? एवढ्या सकाळी चाललो आहे उठून आम्ही एकदम शोरूमला. शोरूमला लवकरात लवकर जाऊन गाडी तिथं नंबर लावायचे, कारण की आम्ही शनिवारी गेलो होतो तर दुपारी खूप नंबर होते, 70 एक नंबर होते. तर म्हणलं आता सकाळी सकाळीच जाऊ. सकाळी सकाळी तर चाललो आहे, पण चाललो आहे मी बिना आंघोळीचा, त्याच्यामुळे घेतला चष्मा लावून, काय फक्त तोंडावर पाणी फिरवलं आणि तसंच निघलो आहे. केस बिसं वर करून, केस तर कधी पण वरच राहतात आपले. चाललो आहे आता. हे समोरचा व्ह्यूज बघून घ्या तुम्ही एकदा, एकदम ओकेमध्ये कसं दिसतोय तर सांगा. आलोय बीड बायपासला आता, एकदम ओकेमध्ये चाललो आहे आता शोरूमकडं. सर्व्हिसिंग बिर्विसिंग करतो, पहिली सर्व्हिसिंग आहे गाडीची. चाललो आहे आता. हे बघा जबिंदा ग्राउंडची बिल्डिंग बिल्डिंग सगळं. चाललो आहे आता आम्ही समोरून एकदम रॉंग साईडनं, एकदम ओकेमध्ये, कारण की इंडियामध्ये रॉंग ऑलवेज राईट असते, त्याच्यामुळं रॉंग साईडनं चाललो आहे आम्ही. काही इकडून जागा नाही म्हणून रॉंग साईडनं, या साईडनं आपलं शोरूम आहे, त्याच्यामुळे शोरूमला चाललो आहे. बघू शकता तुम्ही कसं चष्मा गिश्मा लावून चाललो आहे आता एकदम ओकेमध्ये. कसं दिसतोय सांगा बरं एकदा, कसं दिसतोय, आवडतंय का नाही तर. आणि आले आता शोरूमजवळ आहे बघा, शोरूमजवळ आलो आहे. भाऊ कोणाला बोलतोय काय माहिती, पण शोरूमजवळ आलो आहे आता. मध्ये घुसवतो गाडी शोरूममध्ये, नंबर लावतो एकदम ओकेमध्ये. तर भाऊने घुसवली गाडीमध्ये, गाडीमध्ये घुसून मस्तपैकी सिक्युरिटीला विचारपूस केली. सिक्युरिटी म्हणते लई उशीर झाले तुम्हाला, तुमच्या आधी अशी दोन गाडी येऊन बसल्यात. म्हणलं अरे बाप, 7:30ला पण येऊन एवढं लवकर जर गाड्या येत्या म्हणल्यावर खरंच नेक्स्ट टाईम डायरेक्ट 6ला यायचा विचार केला. ते बघा समोर दोन गाड्या येऊन उभे आहेत एकदम ओकेमध्ये. गाडीवरून उतरलो आणि मग केस बिस नीट करून घेतले, गाडी दिली लावून, चाबी गिबी देऊन टाकली द्यायला. मग आम्ही चाललो बाहेर, एकदम ओकेमध्ये बाहेर चाललो आता. हिंडून फिरून येतो, नाश्ता बिष्टा बीड बायपासच्या रोडवर जरा हिंडून फिरून येतो, सकाळ सकाळचा व्ह्यूज पाहून येतो थोडं लांब जाऊन, काय काय नाही तर तोपर्यंत वापस येतो. त्यातच भेटलं क्रिकेटचं ग्राउंड. मग काय आपण आता क्रिकेट बघत बसलो तिथं एकदम ओकेमध्ये. गाडीची सर्व्हिसिंग होईपर्यंत डायरेक्ट क्रिकेटच बघत बसलो. सकाळी सकाळी क्रिकेट बघून डायरेक्ट गावाकडची आठवण आली. डायरेक्ट सकाळी सकाळी आम्ही पण क्रिकेट खेळायला जातो. तेवढा झाला शोरूमवाल्याचा फोन. मग काय आलो आम्ही शोरूमवर वापस, गाडी बिडी घेतली, चाललो आता आम्ही मस्तपैकी घरी. घरी जाऊन सगळ्यात आधी आंघोळ बिंघोळ करतो, पण काय आता ट्रॉफिकमध्ये अटकलो आहे बघा. ट्रॉफिक एवढी होती सकाळी सकाळी, एवढ्या सकाळी बी लोकं उठते यार. मला वाटलं आज मी उठलो काय लवकर, त्यामुळं म्हणलं यार, तरी पण काय सकाळी सकाळी लोकं उठले, ट्रॉफिकमध्ये थांबले, मग ट्रॉफिक सुटलं, चाललो आम्ही आता समोर समोर आराम आरामात आराम आरामात चाललो आहे घराकडं. कधी पोहोचन काय माहिती बी, भूक बी लागली, आंघोळ बी करायची राहिली. मी आंघोळीचं उठून सुटून निघलो. आणि लवकरात लवकर या चौकाचं नाव सांगा आपल्याला, तोपर्यंत ही गाडी कोणची ते पण सांगा एकदा, कशाची गाडी इथं.
मैं नहीं बताऊंगा.
मग आलो आम्ही लेफ्ट साईड मारून एकदम ओकेमध्ये चाललो आहे आता घरी.
घरी चाललो आहे, थोडं जवळ राहिले आता घर आमचं आल्याचे. जातो घरी, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो. शोरूम वॉशिंग बिशिंग करून आणली गाडी एकदम मस्तपैकी सर्व्हिसिंग. समोरून लिफ्ट घेऊन चालले आता. एकदम सकाळी सकाळी ऊन पडलं, ऊन जरासं ऊन पडलं ना मोबाईलमध्ये थोडाफार गोरा दिसतो मी, काही विषय नाही. त्याच्यामुळं कसं ऊनच पाहिजे आपल्याला. तर सकाळी सकाळी हिंडून फिरून गाडी बिडी सर्व्हिसिंग करून यानं झाला, आता आलो आहे घरी. धन्यवाद तुम्ही रिकामी बडबड ऐकल्याबद्दल, त्यापासून तुमचे मनापासून आभार. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो एकदम ओकेमध्ये. चला, रिकामी बडबड ऐकल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. चला, धन्यवाद, धन्यवाद.